जून महिना जुन्या वादांचा दी एंड करणारा महिना ठरला. तीन आठवडे तीन खून अशी ही मालिका तालुक्यातील तीन घटना हादरून टाकणाऱ्या घडल्या आहेत. एका तरुणासह महिलेच्या खुनानंतर आता समाज प्रबोधन करणाऱ्या महिला कीर्तनकाराचीही डोक्यात दगड घालून हत्या करण्यात आली. या घटनांमुळे तालुक्यातील वातावरण ढवळून तर निघालंय, परंतु या पाठोपाठ घडलेल्या घटनांनी समाजमन मात्र सुन्न झालंय. या घटनांमुळे तालुक्याची वाटचाल कुठल्या दिशेला सुरू आहे असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. नमस्कार, मी प्रवीण पाटील, बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर तुम्हा दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. पहिली घटना, पूर्व वैमनस्यातून तालुक्यातील खंडाळा येथे बारा जून रोजी दोन गटात राडा झाला. मोईन शाह या तरुणाची चाकून भोसकून हत्या करण्यात आली. घटनेनंतर गावात आगडोंब उसळला. पोलिसांसह अख्खं गाव वेठीला धरलं गेलं. घटना झाली ते नक्कीच वाईट आहे. शेवटी हत्येची घटना समर्थनीय होऊच शकत नाही. काही झालं तरी कायदा हा श्रेष्ठ असतो, त्याचं पालन झालंच पाहिजे. परंतु प्रत्युत्तरादाखल गावातील दुकानांच्या तोडफोडीसह जाळपोळ ही कितपत समर्थनीय आहे? या घटनेतील सात जणांना पोलिसांनी गजाआड केलं. तसेच जाळपोळ करणाऱ्या सदोतीस जणांविरुद्ध गुन्हा देखील दाखल करण्यात आला. ज्या दोन गटात राडा झाला त्यात सर्व तरुण वर्ग आहे. पंचवीशीतील तरुणाईची छोट्या मोठ्या कारणावरून चाकून भोसकण्यापर्यंत मजल जाते. याचाच अर्थ राग, द्वेष, मत्सर, असूया किती पराकोटीपर्यंत जाऊन पोहोचली आहे यावर मंथन करण्याची वेळ येऊन ठेपली आहे. पोलिसांनी त्यांचं काम केलंय, गुन्हा दाखल झाला, परंतु प्रत्येक ठिकाणी पोलीस पोहोचतील आणि अशा घटनांना आवर घालतील असं नाही. सर्व जबाबदारी पोलिसांवर ढकलून चालणार नाही. हा गैरसमज दूर करावा लागणार आहे. गाव असो शहर, सामाजिक सलोखा ठेवण्याचं काम अगोदर नागरिकांचं आहे. समाज माध्यमातून सामाजिक सलोखा बांधिलकीच्या गप्पा जोडणारे वेळ आली की ते किती संकुचित असतात याची प्रचिती यापूर्वीही वारंवार आलेली आहे. समाज माध्यमावर मोठं तत्वज्ञान अथवा उपदेशाचे डोस पाजळले म्हणजे आपली जबाबदारी संपली किंवा आपण फार मोठे समाजसेवक आहोत असा पायंडा काही दिवसांपासून छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर तालुक्यात सुरू झाला. परंतु जेव्हा वेळ येते तेव्हा असे ऑनलाईन समाजसेवक शेपूट घालून विजनवासात जातात. त्यामुळे अशा घटनांना आळा बसणार नसेल तर हा नंगानाच वाढत जाईल आणि दोन समाजात, समुदायात सामाजिक दरी वाढेल यात शंका नाही. दुसरी घटना, तालुक्यातीलच राहे गावात अंगणवाडी सेविका असलेल्या अनिता शेलारचा पंचावन्न वर्षीय असलेल्या पोस्टमन पती चांगदेव शेलारनं बळी घेतला. ही घटना चौदा जूनच्या रात्री घडली. आयुष्याच्या उत्तरार्धात नातवांसोबत खेळणाऱ्या बागडणाऱ्या वयात चांगदेवनं पत्नीचा रक्तरंजित शेवट केला. कोयत्यानं सपासप वार केले, पत्नीला संपवलं आणि तो जेलमध्ये सरकारी पाहुणा झाला. एकीकडे तरुणाई भरकटत चालल्याचा ठपका ठेवणाऱ्यांनाही सनसनीचा प्राण. आयुष्याच्या उत्तरार्धात नातवा पंथाचे धनी झालेली माणसं जर असा रक्तरंजित शेवट करत असतील तर मानसिकता कुठं चालली आहे? तिसरी घटना ती मन हेलावून टाकणारी. महिला कीर्तनकाराची दगडानं ठेचून हत्या करण्यात आली. छत्रपती संभाजीनगरच्या वैजापूर गंगापूर रोडवर असलेल्या मोठा देवी आश्रमात ही घटना घडली.
संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर गंगापूर रोडवर असणाऱ्या मोहटादेवी आश्रमात राहणाऱ्या महिला कीर्तनकार हरिभक्तपरायण संगीता महाराज वय वर्ष पन्नास यांची अज्ञात व्यक्तींनी डोक्यात दगड घालून क्रूरपणे हत्या केली. धक्कादायक घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली. परिसरात खळबळ उडाली. हत्येचं नेमकं कारण अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी वैजापूर तालुक्यातील चिंचडगाव येथील रहिवासी असलेल्या या पन्नास वर्षीय कीर्तनकार संगीता पवार यांनी ब्रह्मचारी व्रत स्वीकारलं होतं. सराला बेटाचे महंत नारायणगिरी महाराज, रामगिरी महाराज यांना त्यांनी गुरुस्थानी मानलं. गुजरातमधील वृंदावन येथे पाच वर्ष त्या राहिल्या. मयत असलेल्या हरिभक्त परायण संगीता महाराज पवार यांनी आध्यात्मिक शिक्षण आत्मसात केलं. परिसरात त्या कीर्तनकार म्हणून ओळखल्या गेल्या. विविध धार्मिक कार्यक्रमात त्यांचा सहभाग असायचा. वडील अण्णासाहेब पवार यांनी वैजापूर गंगापूर रस्त्यावरील चिंचडगाव येथे जुन्या वादात ही हत्या झाल्याचा संशय आहे. माझ्या मुलीची हत्या जमिनीच्या वादातून झाली असा संशय वडील व्यक्त करतायत. अण्णासाहेब पवार यांच्या मते त्यांनी माध्यमांशी बोलताना ही बाब समोर आणली आहे. पोलिसांनी या घटनेचा छडा लावून आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी अण्णासाहेब पवार यांनी केली. शिवारात दीड एकर जमीन क्षेत्र त्यांना दिलं होतं. या ठिकाणी कन्या आश्रम कामाचा शुभारंभ सरला बेटाचे महंत रामगिरी महाराज यांच्या उपस्थितीत त्यांनी केला. मागील दोन महिन्यांपासून चिंचडगाव येथील आश्रमात एकट्याच त्या वास्तव्यात होत्या. शुक्रवारी मध्यरात्री कीर्तनकार संगीताताई पवार रात्री झोपेत असताना काही अज्ञात व्यक्तींनी आश्रमाचं गेट खोललं, कुलूप तोडली, आत प्रवेश केला. चोरीच्या उद्देशानं किंवा अन्य वादातून त्यांच्या डोक्यात मोठा दगड टाकला, त्यांची हत्या झाली. सकाळी तेथील उपस्थित एका व्यक्तीनं बघितलं आणि त्या रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या होत्या. घटनेची माहिती मिळताच घटनास्थळी अपर पोलीस अधीक्षक अन्नपूर्णा सिंह, उपविभागीय पोलीस अधिकारी भागवत फुंदे, वीरगावचे सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांच्यासह पोलिसांचा फौजफाटा दाखल झाला. श्वान पथकाला या ठिकाणी पाचारण करण्यात आलं. या प्रकरणी वीरगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेबाबत वेगवेगळ्या पथकामार्फत प्रत्येक अँगलला तपास सुरू करण्यात आला आहे. काही संशयित व्यक्तींना ताब्यात घेतलाय, त्यांची चौकशी करण्यात येते असं सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर वाघमोडे यांनी सांगितलं आहे. चार संशयित पोलिसांच्या ताब्यात सुद्धा असल्याची चर्चा आहे. दरम्यान ही घटना चोरीच्या उद्देशानं हत्या झाली की जुन्या वादातून झाली याचा शोध घेण्यासाठी स्थानिक पोलिसांनी तपास सुरू केला. दहा एप्रिल रोजी त्यांच्या शेजारी राहणाऱ्या कुटुंबाशी महिला कीर्तनकार हरिभक्तपरायण संगीताताई महाराज पवार यांचा वाद झाल्याची चर्चा आहे. त्यांची तक्रार त्यांनी वीरगाव पोलीस ठाण्यात देखील दाखल केली होती. तक्रारीत त्यांनी माझ्या जीविताला धोका असल्याचं म्हटलंय. त्या अनुषंगानं पोलिसांनी चार संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं. पण आता चोही बाजूंनी आत्मचिंतन करण्याची वेळ आली आहे. समुपदेशन करायचं तर कुणाकुणाचं? असं असेल तर शिक्षणाचा फायदा काय? शिक्षित आणि अशिक्षितांमध्ये पुसटशी रेषा शिल्लक आहे. मोबाईल स्मार्ट झालेत, परंतु माणसं स्मार्ट व्हायला तयार नाही. समाजानं सर्व बदल स्वीकारले, पण ए आय म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स या युगात बुरसटलेली मानसिकता बदलायला तयार नाही. मुळात अशा घटनांमुळे समाजाला कोणी दिशादर्शक राहायला नाही का, असा प्रश्न आपसुकच प्रत्येकाच्या मनाला पडतोय.